ही बघा बोरं. ए ए <laughs> मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर आता सकाळचे वाजले आहेत साडेनऊ आणि मी शाळेत गेलो होतो पूजाला सोडायला आणि थोडी तब्येत पण ठीक नाही, त्याच्यामुळे आज कामावर जाता येणार नाही मला. पण आता मी पूजाला सोडून निघालो डायरेक्ट सलूनला. तर बोललो थोडे केस वगैरे कम कापायचे, कमी करायचे, कारण की माझी तब्येत पण थोडी ठीक नाही आणि केस अशी जास्त वाढलेली असली की मला बरोबर नाही वाटत. तर त्याच्यामुळे मी आता हे बघा मी आलो आहे, अर्ध्या रस्त्यामध्येच आहे. तर आता पूजाला सोडायला सोडून आलो आहे आणि आता निघालो आहे सलूनला. तर तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवतो कुठे जातो आहे मी. तर चला मित्रांनो, असं मधून जंगलातून रोड आहे आणि तिथून पुढे गेल्यावर डांबरी रोड चालू होतो आहे. तर पुढे गेल्यावर दाखवतो तुम्हाला. गाडी चालू करतो. सलूनला आलो आहे मी. हे बघा, आपल्या काकाचंच आहे सलून, म्हणजे मित्र आहे खास. हे बघा, इथे आलेलो आहे मी. तर आता कशी केस कापायचे बघूया. कमी करायचं प्लॅनिंग आहे माझं. हे केस कापतोय वरचे पूर्ण. थोडं गरमी मला हेअरफॉल पण होतोय मित्रांनो, त्याच्यामुळे जरा मला कापायला लागतात केस. तर तो तुम्हाला केस वगैरे कापून झाले की दाखवतो कसं वाटतंय, कसं दिसतो मी केस कापल्यावर. दाढी पण थोडी करायला लागेल, दाढी पण वाढले, हे झाले, थोडी शेपमध्ये आणायला लागेल. म्हणून आलेलो आहे मी आणि केस बघा कशी कापलेत, पूर्ण बारीक केले, दोनची मशीन मारले आणि उन्हाने टाकला चमकतोय आतला बघा, एकदम बारीक. तर जरा हलका हलका वाटतोय डोकं माझं, जड झालं होतं ते. हे बघा. आणि मम्मी ते पाणी घालते मिरच्यांना, ते वाढतच नाहीत
वाढतायत का?
कुठं आहेत तेवढ्याच,
अरे ते एवढे बोटभर होत्या. वाढते तिकडे होत्या काय त्या?
एवढ्याशा आहेत बघ अजून.
अरे तिकडे पण होत्या. काय लागले.
तर जोरात वारा सुटलाय मित्रांनो. आता घरी जातो, आधी घरी नाही केस वगैरे धुतो नंतरच घरी जातो, कारण की सलूनमधून आलो आणि केस अंगावर आहेत टी शर्टवर खूप, त्याच्यामुळे आता बघा कसं दिसतोय बघा, चंपू वाटतो चंपू. तर तुम्हाला दाखवतो पुढे. लय शाळेतून आणि मम्मी गेली होती तळीवर, तिने बोरं आणलेत मिठातले. ही बघा मिठातले बोरं घेऊन आले. स्वराजच्या हातात पण आहे, तुम्हाला दाखवतो. नाचतोय तो, हा बघा.
ही बघा बोरं. ए ए <laughs> हां, धर धर, खातोयस असा आ कर, आ तम कर कर. काय वाढलंय दुपारचं. स्वराज उन्हात बसलाय कारण की थंडी लागते. शाळेतून आल्याने बोरं खायला बघा कुठे बसलाय. ए शाण्या उठ, चल उठा उठा उन्हातून, उठा चल सगळा. अरे उठ <laughs> चल घरी घरी चल घरी चल उन्हातून कपडे बिपडे काढ जा पटकन. चला. आणि
आणि सगळं टाक
कुडाको हां हे घे पकड.
घशात घशात टाक.
ए काय बोलते, हा घे हा घे पकड. थांब, जा इथं ठेव इथं ठेव, खाऊया आपण. बोरं खातोय मित्रांनो, कारण की चवच भारी आहे, मस्त मिठातली बोरं खायला मजाच येते. हे बघा प्लेट घेऊन बसलोय. स्वराज आतमध्ये गेला आहे, त्याच्याकडे एक पिशवी आहे म्हणून मलाही प्लेट दिले. आणि ऊन बघा, बाहेरच बसलोय मी अंगणात, ऊन बघा बाहेर. हो आता वाजले आहेत संध्याकाळचे तीन आणि मी आणि आकाश आलो आहे इथे शेंगदाण्यात आलो आहे.
मोठी दे.
मोठी ही एकच आहे,
ही बघ स्प्रिंकलर.
ही एकच आहे रे. ही बघ, ह्या दोनच, ह्या छोट्याच लावायच्यात आपल्याला. तर स्प्रिंकलर लावायला आम्ही आलो आहे. बाकी थोडे पाईप राहिले होते त्याच्यामुळे आम्हाला आत्ता काम राहिलेलं बाकी आता पुरा करायचं आहे. आप्पा सांगून गेलेत की असं असं लावा इथे, तर आकाश जॉईन करतोय. आणि हे बघा हे पाईप आहेत छोटे, ह्या पाईपाला आपल्याला असं लावायचं आहे आणि नंतर जाऊन तिथे खालती आट्यावर फिट करायचं आहे पाईपाला. हे बघ, तर आकाश इथे लावतोय. हा बघा असं काम चालू आहे आमचं. आणि मी बसलो इथे झाडाच्या खाली.
उपट सोंड्या.
तू ना अक्कू भाई उपट सोंड्याची नीट लाव. ओके, सकाळचे आता पाच वाजलेत आणि थोडं काम राहिलं होतं बाकी, ते होल पाडून <clears throat> sprinkler आपल्याला लावायचे होते, तर राहिलेलं आहे ते. तर आता मी जातोय तिकडे, काळोख होतोय, त्याच्या आधी लावून टाकायला पाहिजे कारण की आपण हे लवकर बोलले होते लावू म्हणून. तर आता मी जातोय तिकडे. आणि पक्षी बघा सगळ्यांची चेलपेल चालली आहे संध्याकाळची. ते बघा जात आहेत, ते उडतायत, उड्या मारतायत इकडे तिकडे.
केस बारीक करून कसा वाटतो मित्रांनो बघा, पूर्ण लुकच चेंज होऊन जातो ना. ते बघा तिथं लावायचं आपल्याला. तर हे घेतलं आहे मी हातात. ते ट्रॅक्टरचे टायर वगैरे ठेवले, ट्रॅक्टर आपल्या तिथे आहे, त्याला सावळी जाणायला पाहिजे. बरंच दिवस ऊन खूप असतं ना, तर इथे दांडी घेतो आता. हे आपल्याला तिथं लावायचं, ते होल नव्हतं त्याच्यामुळे आकाशने ठेवला नाही ते, तर आता लावतो. हे बघा बाकी आपले झालेत लावून, हे इथंच राहिलं आहे. तर होल पडतो, तर होल पडला आहे मित्रांनो. हे बघा होल फिट करतोय, म्हणजे पाणी साईडला हे नको व्हायला. तर आता फिट वगैरे झालेलं आहे आणि इकडे बऱ्यापैकी लावलं आहे मी. हे बघा, हे बघा कसं आहे. तर शेंगदाणे आता वर वर आलेले आहेत, म्हणजे छोटी रोपं वर आलेत. <clears throat> कसं दिसतात बघा, हे बघा. तर आता घरी जातोय. पूजा सार्थक आलेत, म्हणजे आज माझी पण तब्येत बरी नाही मित्रांनो, ब काय ठीक नाही वाटत आहे तब्येत, त्याच्यामुळं काय आज कामावर वगैरे गेलो नाही मी साईडवर. खूप कंटाळा पण आला होता मला. रात्री मला तरी पाच साडेपाचला पाचपर्यंत तरी ताप आला होता रात्री, आणि एकदम नाकातून गरम वाफा येत होती, असं वाटत होतं की कधी सकाळ होते आणि कधी लवकर उठतोय मी, कारण की झोप पण नव्हती लागत आणि ते तापाने मला अजून हे होत होतं. आणि सर्दी पण नाकातून नुसतं हेच पाणीच <laughs> वाहत होतं नुसतं, त्याच्यामुळे खूप गडबड झाली तब्येतीची. थंडीमुळे असं झालं आणि उन्हात पण थोडं काम होतं. परवाच्या दिवशी साईडवर जे सी बी आला होता ना, त्याच्यामुळे मी उन्हातच तिथे थांबलो होतो, त्याच्यामुळे शक्यतो मला वाटते ऊन डोक्यात शिरलेलं आहे. आणि ही अचानक थंडी, हे थंड वातावरण आहे आता इथं, आणि अचानक उन्हात क्लायमेट जरा चेंज होतो, वातावरण हवामानात बदल झाल्यामुळे असं होतं आहे. तर असं काही आहे. आता घरी जातो आहे. शेंगदाणा तर काय आपला वर आलेला आहे, तुम्हाला बोललो मी. हे बघा, तो गुरं वगैरे नाचलेत वाटतं मित्रांनो, काय पाय बघा काय केलेत.
तर आता जाऊया घरी आपण. इथे पण आम्ही परवाच्या दिवशी लावले होते ते ते आहेत आता बऱ्यापैकी लागलेत. हे बघा, सार्थक आलेलं आहे घरी, तर घरी जातोय. तर मित्रांनो, व्हिडिओ इथेच आता थांबवतो. जास्त काही आता पुढे हे करत नाही, कारण की थोडी कामं पण आहेत, कारण की मी आज बरं नव्हतं त्यामुळे काही कामं जरा आटपलेली नाहीत माझी, त्याच्यामुळे आता इथं थांबूया आपण. आणि आजचा ब्लॉग एवढाच. आता आपण भेटूया उद्या सकाळी. तर व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मित्रांनो मला नक्कीच सांगा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.